ए, ए, ए. हा, या इकडं, या इकडनं काढतो तुम्हाला. तसं या. चला, लाईन पाठीमागे आहे, चला. हो, मध्ये घुसाल देऊ नका, उचलून फेका त्यांना.
तर पहिल्या सर्वांना नमस्कार. माझं नाव आहे पृथ्वीराज शिवाजी वाघमारे. मी पोद्दार शाळेमध्ये शिकतो. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकतो. मी इथं आज स्वामींचा प्रकट दिन आहे म्हणून मी आलतो इथं. मला इथं खूप छान वाटतं आणि इथं स्वामींची कृपा पण आहे. मी रोज स्वामींची पूजा करतो. माझ्याकडनं जेवढी सेवा होईल मी तेवढी सेवा करतो. धन्यवाद.
आम्हाला वाटलं नाही की आम्ही स्वामींच्या दर्शनाला एवढं लवकर येऊ. आम्हाला वाटतच एसटी सापडली आणि तिथनं आलं तर असं लगेच इथं पण गाडी मिळाली. समर्थाचे दर्शन झाले, पण समर्थच आमच्या संग हाय प्रगट झाले आमच्यात. म्हणजे त्यांचं प्रगट दिन असं सर्वजण साजरा करावा, सगळ्यांना लाभ मिळावा हीच इच्छा प्रार्थना ईश्वरचरणी.
माझं नाव आकांक्षा अमोल कुलकर्णी आहे. मी सध्या 19 इयर्सची आहे आणि मी इथे अक्कलकोटला मागील 5 वर्ष झाले येते आहे आणि स्वामींची आज प्रकट दिनानिमित्त मी इथं आले. मला इतकं छान वाटतं आहे आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेस मला एक प्रचिती अनुभवायला मिळते आहे. जेव्हा आम्ही प्रसाद घ्यायला गेलो होतो तेव्हा पण मला ती अनुभवायला मिळाली. आता इथे दर्शन पण आमचं खूप व्यवस्थित प्रकारे पार पडलं. इथं जी मनशांती मिळती ती जगातल्या कुठल्याच कोपऱ्यात मिळणार नाही आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने एकदा ना एकदा ती अनुभवावी आणि इथं येऊन दर्शन घ्यावं अशी माझी इच्छा आहे.
नमस्कार, माझं नाव ज्योती जोशी. मी नाशिकहून आलेली आहे. आज पहिल्यांदाच हा सोहळा बघण्यासाठी मी नाशिकहून आले आहे. प्रचंड गर्दी आहे सगळीकडे. म्हणजे सकाळी मी 8 वाजता जेव्हा पोहोचले तेव्हा देशमुख गल्लीपर्यंत लाईन होती, म्हणजे जवळपास 2-1 किलोमीटरची लाईन होती आणि 3 ते 4 तास दर्शनाला लागत आहे. आणि दुपारच्या वेळेला इकडे पाळण्याचा सोहळा झाला होता, म्हणजे स्वामी जन्म सोहळा झाला, अतिशय सुंदर होता. मॅनेजमेंट पण व्यवस्थित आहे इकडे सगळं, म्हणजे सगळ्यांना दर्शन मिळेल याची खात्री सगळे करतायत. लॉट लॉटमध्ये दर्शनासाठी सोडताय, म्हणजे एवढा सगळा भाविकांची गर्दी असूनही चुकीचं काही घडत नाही आहे एवढ्या याच्यामध्ये. ही खरं तर स्वामींचीच कृपा आहे आणि खरंच म्हणजे या सोहळा अगदी डोळे दिपवणारा असा स्वामी जन्म सोहळा आहे आणि त्याची मी